नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने केलेल्या कारवाईत दुचाकी गाडी चोरणाऱ्या चोरट्याला अटक करून त्याच्याकडील चोरी केलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार शेख, पोलीस नाईक सोडगीर, पोलीस शिपाई खेडकर, गाडेकर यांचे पथक वाहन चोरीच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना शेख व गाडेकर यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत रावेत पोलीस स्टेशन येथील वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी गोपान बब्रुवान जागले, वय वर्ष पंचवीस, राहणार गंगानगर हडपसर यास दहा हजार रुपये किमतीची चोरी केलेली मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.